Solapur जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात 11 आदर्श शाळा निवडण्यात आल्या आहेत. तसेच Solapur जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून झेडपीच्या विविध शाळांमध्ये आरो वॉटर प्रकल्प व त्यासाठी आवश्यक असणाऱ्या शेडची उभारणी करण्यासंदर्भात टेंडर काढण्यात आले आहे. 250 लिटर प्रति तास क्षमतेचे 185 आरो प्रकल्प बसवण्याबाबत हे टेंडर काढण्यात आले आहे. यासाठी सुमारे 4.5 कोटी रुपये खर्च होणार आहेत. टप्प्याटप्प्याने झेडपीच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही आणि गोरगरिबांच्या मुलांना शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळेल यासाठीच हे प्रकल्प राबवले जात आहेत. दिल्ली येथे सुरू असलेल्या ॲक्वॅटिक्स चॅम्पियन स्पर्धेत सोलापुरातील इंडियन मॉडेल स्कूलच्या श्रावणी सूर्यवंशी हिने डायव्हिंग जलतरण प्रकारात हायबोर्ड आणि 3 मीटर स्प्रिंगबोर्डमध्ये मिळवले रौप्य आणि सुवर्ण पदक. Maharashtra शासनाने अमृत 2 अभियानांतर्गत 145 शहरातील 312 विविध प्रकल्प केले मंजूर. तब्बल 28,315 कोटी रुपये खर्च होणार. Solapur झेडपीसाठी पाणी टंचाई निवारण यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने मंजूर केले 43 कोटी रुपये. रथसप्तमीनिमित्त शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी सोलापुरातील शिवस्मारकमध्ये होणार सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धा. महर्षी मार्कंडेय महामुनींचा 12 फेब्रुवारी रोजी जन्मोत्सव सोहळा. सोलापुरातील मार्कंडेय मंदिरात पालखी मिरवणूक आणि पाळणा कार्यक्रम.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राज्य वक्फ बोर्डाचे चेअरमन डॉक्टर वजाहत मिर्झा म्हणाले, सोलापुरात 15 दिवसात वक्फ बोर्डाचे कार्यालय सुरू करणार. उद्यापासून 3 दिवस सोलापूरकरांना हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर मोफत पाहता येणार शिवगर्जना महानाट्य. 10,000 लोकांना बसण्याची व्यवस्था. जिल्हा नियोजन समितीमधून हत्तरसंग कुडल या तीर्थक्षेत्र विकासासाठी 5 कोटी 41 लाखांचा निधी मंजूर, आमदार सुभाष देशमुख यांची माहिती. Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानातून वैद्यकीय अधिकारी आणि पॅरामेडिकल स्टाफ नियुक्तीसाठी मागवले अर्ज. राज्यसभेसाठी भाजपकडून नारायण राणे, विनोद तावडे, विजया रहाटकर, पंकजा मुंडे, अमरीश पटेल आदींच्या नावासाठी संसदीय मंडळाकडे शिफारस. राज्य शासनाने केला गुगलबरोबर करार. आता राज्यातील विविध सेवा देण्यासाठी AI तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार. पुण्यातील मोशीच्या मैदानावर 17 ते 19 फेब्रुवारी दरम्यान होणार डिफेन्स एक्स्पो. 468 स्टॉल्स आणि 300 उद्योजकांचा समावेश. मूळचा सोलापूरचा असलेला RTO inspector Geeta Shejwal यांनी मोटार वाहन निरीक्षक संकेत गायकवाड यांच्यावर गोळी झाडल्याचे सिद्ध, कोर्टाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रणामुळे गेल्या काही वर्षात 24,000 कोटी रुपयांची झाली बचत. यातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळाले सुमारे 14,000 कोटी.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात 19 वर्षाखालील विश्वचषक स्पर्धेत रविवारी होणार अंतिम सामना. Maharashtra शासनाकडून निर्णयाचा धडाका. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापर्यंत आठवड्यातून 2 वेळा घेतली जाणार मंत्रिमंडळाची बैठक.
जिजाऊंचे जन्मस्थान असलेल्या सिंदखेड राजा ते शेगावपर्यंत भक्ती महामार्ग उभारण्यास शासनाने दिली मंजुरी. 109 किलोमीटर लांबीचा रस्ता MSRDC करणार. मुंबईतील माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार करून हत्या केल्याप्रकरणी पोलिसांनी दोघांना घेतले ताब्यात. Maharashtra त कायद्याचा धाक उरला नाही, राष्ट्रपती राजवट लागू करा, आदित्य ठाकरे यांची मागणी.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
केंद्र शासनाच्या सारथी या वेबसाईटचे सर्व्हर बिघडल्यामुळे तब्बल 25 कोटी वाहनधारकांची माहिती झाली गहाळ. पुणे विद्यापीठाचा उद्या अमृत महोत्सवी वर्धापन दिन. आध्यात्मिक गुरु आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक श्री श्री रविशंकर उपस्थित राहणार. पुण्यातील शिवाजीनगर मैदानावर 400हून अधिक स्टॉल्स असलेले महाटेक 2024 हे प्रदर्शन झाले सुरू. रविवारपर्यंत प्रदर्शन खुले राहणार. LICने तिमाहीमध्ये मिळवला 9,444 कोटींचा निव्वळ नफा. LICचे शेअर मार्केटमधील बाजार मूल्य पोहोचले 7 लाख कोटींवर. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा 28 फेब्रुवारीपासून पतियाळा येथे होणार. 20 राज्यांचे सुमारे 1400 खेळाडू सहभागी होणार.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.